महत्त्वाची बातमी समोर येते. वाल्मिक कराडला सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. वाल्मिक कराडला सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. केज कोर्टामध्ये सुनावणी होणार होती, मात्र अचानक बदल करून ती बीड कोर्टामध्ये घेण्यात आलेली आहे आणि आता नुकतीच जी माहिती मिळते बावीस तारखेपर्यंत कराडला पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. वाल्मिक कराडला आता सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. नुकतीच ही महत्त्वाची माहिती समोर येते. बावीस तारीख पर्यंत कराड पोलीस कोठडीमध्ये असणार आहे. बीड सत्र न्यायालयामध्ये या संदर्भातली सुनावणी झालेली आहे आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विजय चिडे हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विजय, आपल्याला नुकतीच जी माहिती मिळते आता वाल्मिक कराडला सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे, या संदर्भातला तपशील.
सध्या जी माहिती मिळते, सात दिवसाची एस I T कोठडी वाल्मिक कराडला मिळालेली आहे.
नक्की जान्हवी, जर पाहिलं तर वाल्मिक कराड यांना आज बीड बीड सत्र न्यायालयामध्ये जे आहे ते दाखल करण्यात आलं होतं आणि त्या ठिकाणी त्यांच्यावरती तब्बल एक तास जे आहे ते युक्तिवाद त्यांच्या वकिलांनी आणि सरकारी वकिलांनी पार पाडला.
एस I टीच्या वकिलांनी युक्तिवाद केला,
त्या ठिकाणी एस आय टीचे अधिकारी देखील यामध्ये उपस्थित होते आणि त्यानंतर आता त्यांना दहा दिवसाची पोलीस कोठडी जी आहे ती एस आय टीने मागितली होती. मात्र आता त्यानंतर न्यायाधीशांनी जे आहे ते आता युक्तिवाद संपल्यानंतर तब्बल सात दिवसाची पोलीस कोठडी जी आहे ती त्यांना सुनावलेली आहे. एस आय टी कोठडी त्यांना असणार आहे. यामध्ये आता वाल्मिक कराड यांचा तपास जो आहे तो केला जाणार आहे. आतापर्यंत जो हत्या प्रकरणी आणि खंडणी संदर्भात वाल्मिक कराड जे आहे त्यांच्या चौकशी करण्यात येणार आहे, कारण यामध्ये कृष्णा आंधळे जो आहे तो अद्यापही फरार आहे आणि त्याचा देखील तपास करण्यात यामध्ये येणार आहे. तसंच जर पाहिलं गेलं तर आता यामध्ये सी I D R जो आहे तो काढण्यात आला होता. यामध्ये सुदर्शन घुले आणि इतर नागरिक देखील त्यांचा संपर्क जो आहे तो आला होता. त्यामुळे आता सुदर्शन घुले असतील, सांगळे असेल, त्याचबरोबर वाल्मिक कराड यांचा व्हॉइस मॅच जो आहे तो देखील घेण्यात आला होता आणि यामध्ये त्यांचा लिप आवाज जो आहे तो देखील सेम असल्याची माहिती जी आहे ती देण्यात आली आणि त्या पार्श्वभूमीवरती आता त्यांना न्यायालयीन कठोडी जी आहे ती देण्यात आलेली आहे आणि त्या आता थोड्या वेळामध्ये त्यांना आता पोलीस स्टेशनमध्ये देखील घेऊन जाणार आहे. आता निकाल जो आहे तो आपल्या हाती आलेला आहे. जान्हवी,
अगदीच बाहेर आल्यानंतर सरकारी वकिलांनी किंवा वाल्मिकच्या वकिलांनी या संदर्भात काही वक्तव्य केलंय का?
नाही, सध्या जर बघितलं तर नुकताच निकाल आपल्या हाती आलेला आहे. थोड्या वेळामध्ये त्यांचे वकील जे आहेत ते देखील बाहेर येणार, त्यामुळे या पार्श्वभूमीवरती संपूर्ण माहिती जी आहे ती आपल्या बाहेर मिळू शकणार आहे. कारण सध्या जर पाहिलं तर एस आय टीला सात दिवसाची पोलीस कोठडी सुनावलेली आहे आणि एस आय टीच्या तपासामध्ये आता वाल्मिक कराड यांच्या सात दिवसामध्ये नेमकी काय हाती येतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे, कारण वाल्मिक कराड यांची चौकशी आहे जी ती होणार आहे.
अगदीच
त्यामुळे आता थोड्याच वेळामध्ये आता वाल्मिक कराड यांना कोर्टाच्या बाहेर आणले जाणार आहे.
अगदीच अगदीच.
जान्हवी,
मात्र विजय, आपण जसं म्हणालात मगाशी की सुदर्शन घुले आणि वाल्मिक कराडच्या संभाषणाची संभाषण जे आहे ते हाती आलेलं आहे, पोलिसां पोलिसांच्या पुरावे हाती आलेले आहेत असं तुम्ही मगाशी म्हणालात. सुदर्शन घुले आणि बाकीचे जे आरोपी आहेत त्यांच्या संदर्भात या सुनावणीत आणखी काही बोलण्यात आलेलं आहे का?
हा नाही, नक्की जर बघितलं तर सी डी आरमध्ये त्यांचा संपर्क आलेला आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती जे आहे ते आता पोलीस कोठडी जी आहे ती सुनावण्यात आलेली आहे. सात दिवसाची कोठडी असणार आहे आणि याच ठिकाणाहून जे आहे ते आता मी सध्या कोर्टाच्या बाहेर आणि या ठिकाणाहून जर पाहिलं गेलं तर पोलिसांचा बंदोबस्त आहे.
जी
वाल्मिक कराड याला जे आहे ते आता याच ठिकाणाहून आता घेतले बाहेर आणले जाणार आहे आणि त्यानंतर त्यांना सी I D G आहे ती ताब्यात घेणार आहे. सात दिवस त्यांची चौकशी जी आहे ती सी I D या ठिकाणी करणार आहेत आणि त्यामुळे आता सध्या सुदर्शन घुले असतील किंवा इतर आरोपी असतील यांचा देखील सी डी आरमध्ये काय त्यांचं बोलणं झालं यासाठी ही चौकशी सी डी चौकशी जी आहे ती आता एस आय टी पथक करणार आहे. ज्यांनी
अगदीच अगदी विजय, मात्र आपण पाहतोय काल मकोका लागल्यानंतरच एकूण वाल्मिक कराडचे जे समर्थक आहेत ते आक्रमक झाले होते. आता सात दिवसांची कोठडी सुनावण्यात आलेली आहे. अर्थातच या सगळ्या समर्थकांच्या विरोधात निकाल लागलेला आहे असं म्हणायला हरकत नाहीये. आता आणखी याचे पडसाद उमटू शकतात. विजय,
नक्कीच जर ज्यांनी पाहिलं तर काल नुकतं त्यांना मोकोका लागल्यानंतर परळी शहर जे आहे ते त्या ठिकाणी हिंसक वळण लागल्याचं पाहायला मिळालं होतं. त्यांचे समर्थक रस्त्यावरती उतरले ते पाण्यावरच्या टाकीवरती आंदोलन त्या ठिकाणी करण्यात आलं. आत्मदहनाचा प्रयत्न देखील त्यांच्या समर्थकांकडून करण्यात आला होता. त्याचबरोबर त्यांची पत्नी असेल किंवा त्यांची आई असेल यांच्याकडून देखील आंदोलन जे आहे ते करण्यात आलं होतं, ठिय्या आंदोलन. त्या आंदोलनामध्ये संदीप क्षीरसागर असतं, बजरंग सोनवणे असतं, सूरज धस यांच्यावरती आरोप करण्यात आला होता. त्याच प्रकारे जसं वाल्मिक कराड यांचं सी डी आर तपासलं जात आहे तसंच आता या तिघांचे सी डी आर तपासा अशी मागणी देखील त्यांच्या कुटुंबाने केलेली आहे. त्यामुळे आता त्यांच्यावरती आरोप केले जात आहेत. तर आता कुठंतरी आज वाल्मिक कराड यांना पुन्हा सात दिवसाची कोठडी सुनावण्यात आली आणि त्या कोठडीमध्ये आता पुन्हा एकदा त्यांचे समर्थक जे आहेत ते आता आक्रमक होतात का हे पाहणं महत्त्वाचं नाही. मात्र सध्या तरी परळी आणि बीड शहर जे आहे ते त्या ठिकाणी शांतता आहे.
अगदीच विजय, कुठच्या त्याला पोलीस कोठडीमध्ये ठेवणार आहे या संदर्भात काही माहिती मिळाली?
नक्की जर पाहिलं तर सात दिवसाची पोलीस कोठडी जी आहे ती सुनावण्यात आली. मात्र आता कोणत्या पोलीस स्टेशनमध्ये त्यांना घेऊन जातं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे, कारण यापूर्वी त्यांना चौदा दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आली होती. त्या ठिकाणी त्या कोठडीमध्ये जे आहे ते आता त्यांना पोलीस शहर पोलीस स्टेशनमध्ये ठेवण्यात आलं होतं. मात्र आता कुठे ठेवते आता बघू शकतो आपण या ठिकाणी जे आहे ते वाल्मिक कराड आता यांना पोलीस जे आहे ते घेऊन जात आहे आणि या ठिकाणी दृश्य आपण थेट पाहत आहोत.
अगदीच
आता नुकतेच त्यांना सात दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. त्या कोठडीमध्ये आता पोलीस त्यांना पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलेलं आहे आणि पोलीस वाहनामध्ये बसून आता पोलीस जे आहे ते आता त्यांना या ठिकाणाहून आता पोलीस ठाण्यामध्ये घेऊन जाणार आहेत.
अगदीच अगदीच कोणत्या पोलीस कोठडीमध्ये त्याला घेऊन जातात याविषयी तुम्ही माहिती घ्या विजय, आम्ही तुमच्यासोबत पुन्हा जोडलेले जाऊ. तर कराडला सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे आणि त्याला आता पोलीस ठाण्यामध्ये घेऊन झालेले आहेत. बावीस तारखेपर्यंत कराडला पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. बीड सत्र न्यायालयामध्ये ही सुनावणी झालेली आहे आणि सुदर्शन घुले आणि वाल्मिक कराड यांचं जे संभाषण झालं होतं फोनवरून त्याचे पुरावे देखील आता पोलिसांच्या हाती लागलेले आहेत. त्यामुळे कुठेतरी न्यायाच्या दिशेने वाटचाल या तपासांती सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर आपण ही ताजी दृश्य पाहू शकतोय की वाल्मिक कराडला आता पोलीस स्थानकामध्ये घेऊन जात आहे. तर सात दिवसांची पोलीस कोठडी त्याला सुनावण्यात आलेली आहे आणि ही ताजी दृश्य Jai Maharashtra च्या प्रेक्षकांसाठी आम्ही दाखवतोय. वाल्मिक कराडला बावीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे आणि आता त्याला नुकतंच बीड सत्र न्यायालयामधून पोलीस कोठडीमध्ये घेऊन जात आहेत. नेमकं आता त्याला कोणत्या पोलीस कोठडीमध्ये ठेवण्यात येणार आहे हे पाहावं लागेल. मात्र सात दिवस आता त्याची कसून चौकशी केली जाणार आहे. जे पुरावे हाती लागले आहेत त्या पुराव्यांच्या अनुषंगाने ही चौकशी केली जाणार आहे. वाल्मिक कराड हा केवळ खंडणीमधला आरोपी आहे असं आतापर्यंत वाल्मिक कराडच्या समर्थकांकडून बोललं जात होतं. मात्र धनंजय देशमुख आणि त्यांचं कुटुंबीय आणि एकूणच राज्यभरामध्ये जे पडसाद या हत्येचे उमटत होते त्यानुसार वाल्मिक कराड हा खरा आका आहे असं आतापर्यंत म्हटलं जात आहे आणि या संदर्भातले काही पुरावे देखील पोलिसांच्या हाती मिळत आहेत. त्यामुळे आता हे प्रकरण आता कोणती कलाटणी घेत आहे हे देखील पाहावं लागणार आहे. कराडला सात दिवसांची पोलीस कोठडी बावीस तारखेपर्यंत सुनावण्यात आलेली आहे. कोणत्या पोलीस स्थानकामध्ये त्याला ठेवण्यात येईल हे पाहावं लागणार आहे. सात दिवसामध्ये त्याची कसून चौकशी केली जाणार आहे आणि या चौकशी अंती पोलिसांच्या काय हाती येतंय हे देखील पाहावं लागणार आहे. संभाषणाचे पुरावे सुदर्शन घुले सोबतचे म्हणा, विष्णू चाटे सोबतचे म्हणा, पोलिसांच्या हाती लागलेले आहेत. त्यावरून काय समोर येतंय हे देखील पाहावं लागणार आहे. मात्र दिवसेंदिवस वाल्मिक कराडचे पाय खोलात जात असल्याचे आपल्याला पाहायला मिळतंय. अनेक प्रकरणांमध्ये त्याचं नाव आता समोर यायला लागलेलं आहे. मग ते खंडणी प्रकरण असू दे किंवा त्याच्या संपत्तीबाबतचं प्रकरण असू दे, या सगळ्यामध्ये त्याचे पाय खोलात शिरायला लागलेले आहेत. आणि आता हत्येचा संबंध सुद्धा जोडला जातो आहे. अर्थात तो पहिल्यापासून जोडला जात होता, मात्र आता या संभाषणाच्या पुराव्यामुळे तो निश्चित व्हायला लागलाय.
आणि लॉ अँड ऑर्डर सुरू. काय काय हातात घेतलाय मी? काहीच नाही. मी उलट म्हणते गृहमंत्र्यांनी या जिल्ह्यात यावं. ॲडव्होकेट हेमा पाणी, मी म्हणतो बीड जिल्ह्यात गृहमंत्र्यांनी यावं, बीड जिल्ह्यात गृहमंत्र्यांनी यावं. सगळं पब्लिक आउटक्रायमुळे झालंय, सगळं पब्लिक आउटक्राय शिवाय होऊ शकलं नाही. मकोका कधी लागला सगळ्यांना?
अन्नावरील खोटे गुन्हे, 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 अन्नावरील खोटे गुन्हे.
याचा आम्हाला विषय माहिती आहे. ॲडव्होकेट राहुल आगाव माझं नाव आहे. या ठिकाणी काही लोक स्टंटबाजी करतायत की संतोष देशमुखला न्याय मिळाला पाहिजे, ही आमची प्रमुख या ठिकाणी मागणी आहे. परंतु संतोष देशमुखांना या ठिकाणी शंभर टक्के न्याय मिळाला पाहिजे, परंतु अशा प्रकारे जर स्टंटबाजी केली तर आम्ही सहन करून घेणार नाही. शेवटी कायद्याच्या पलीकडे आम्ही माणूस आहोत. शेवटी माणसातला माणूस म्हणून आज आम्ही आनंद अण्णाकडे पाहतो. अण्णावरील खोटे गुन्हे बाबा, अण्णावर खोटे गुन्हे बाबा, खोटे गुन्हे बाबा. आंदोलन केलं जातं न्यायालय परिसरामध्ये. सगळ्यात सगळ्यात महत्वाचं सांगतो, ऐकून घ्या. या मी मी एक वकील आहे, त्याबरोबर भारतीय संविधान मला अधिकार देतं माझी भूमिका मांडायचं. याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा विषय की आदरणीय अण्णावरील जे काही खोटे गुन्हे दाखल झाले असतील आणि अशा प्रकारे जर कोणी स्टंटबाजी करणार असेल ते कदापि आम्ही सहन करणार नाही, खपवून घेणार नाही. अहो, कोण टक्केवारी वाले, कोणाला किती टक्केवारी भेटली या ठिकाणी मला माहित आहे. या ठिकाणी
वाल्मिक कराडला सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. बावीस तारीख पर्यंत वाल्मिक कराडला पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे आणि त्याची आता चौकशी सात दिवस कसून केली जाणार आहे. मात्र आपण नुकतीच जी दृश्य पाहत होतो, कराड न्यायालयामध्ये नेत असताना वकिलांनी आंदोलन केलेलं आहे का महिला वकिलीने वकिलाने आंदोलन केलेलं होतं.
सगळ्या मारेकऱ्यांना.
माझ्या मोबाईल आहे ते, त्यात माझे क्लायंटचे नंबर आहेत ते. हा, माझ्या मोबाईल मध्ये माझं जीवन आहे.
या या क्लायंट चला बस आतमध्ये बस, सहकार्य करा जरा, बस
लय बुटाने आम्ही काय
चला मॅडम, चला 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 पटकन चला.
अहो, ज्यावेळेस त्याला ठेचून मारलं तेव्हा काहीच केलं नाही तुम्ही त्याला. रक्तबंबाळ झाला, दोन तास त्याला ठेचीत राहिले तेव्हा त्याचं काहीच केलं नाही. आणि आम्ही उभं राहिला म्हणून आम्हाला तुम्ही गाडीत घेऊन चाललात.
या आतमध्ये घ्या, चला चला घ्या आतमध्ये घ्या, चला
आम्ही उभं राहिला म्हणून फक्त फक्त उभं राहिला म्हणून एक सुज्ञ नागरिक आहेत आम्ही. उद्या तुम्ही आम्हाला बी मारताना आम्हाला बी मारताना तुम्ही ठेचून तेव्हा काय करायचं?
चला घ्या आतमध्ये घ्या, चला आतमध्ये चला, अरे चला पुढे जाऊ दे, चला.
नक्कीच जर पाहिलं आपण त्या ठिकाणी जे आहे ते आता दोन्ही साईडला जे आहे ते आंदोलन सुरू झालेलं आहे.
कराडला न्यायालयामध्ये नेत असताना आंदोलन केलेलं आहे. महिला वकील तिने देखील आंदोलन केलेलं आहे आणि कराडला फाशी मिळावी यासाठी ही मागणी करत होते. आंदोलन करत असताना आपण पाहिलाय. वाल्मिक कराडला सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे.
आपण बघतो या ठिकाणी सध्या जे आहे ते कराड कराड यांच्या समर्थकांना सध्या आता पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. दोन्ही समर्थक जे आहेत ते या ठिकाणी आक्रमक झालेले पाहायला मिळत आहे. कराड आणि
विजय, नेमकं काय प्रकरण तिथे सुरू आहे? विजय, माझा आवाज येतोय आपल्यापर्यंत?
ते आता या ठिकाणी आक्रमक झाले.
विजय, माझा आवाज येतोय आपल्याला?
नक्कीच आणि जर पाहिलं तर
जी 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 तुम्ही थोडेसे बाजूला या आणि नेमकं काय प्रकरण तिथे झालंय आम्हाला कळू देत.
नक्कीच आणि जर पाहिलं तर सुनवत आल्यानंतर या नक्कीच ज्यांनी जर बघितलं तर संतोष संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी ज्या संत कराड यांना आरोपी बनवत आलं, त्यानंतर त्यांना आज सात दिवसाची पोलीस कोठडी जी आहे ती सुनावण्यात आली. त्यानंतर आता सर्वप्रथम जर पाहिलं गेलं तर संतोष देशमुख यांचे समर्थक जे आहेत ते आक्रमक आपल्या कोर्टाच्या बाहेर झाले पाहायला मिळाले होते. वाल्मिक कराड यांना फाशी शिक्षा द्या अशी मागणी करत महिलांनी जे आहे त्या ठिकाणी गदारोळ केला होता. त्यानंतर वाल्मिक कराडांचे समर्थक देखील या ठिकाणी आमने सामने आल्याचे पाहायला मिळाले होते. या ठिकाणी घोषणाबाजी झाली होती. वाल्मिक कराड यांना जे आहे ते खोट्या गुन्ह्यात फसवलं जात असले त्यांच्यावरती दाखल केलेले गुन्हे जे आहेत ते मागे घ्यावा अशी मागणी आता या ठिकाणी करण्यात आली होती. त्यांचे समर्थक जे आहेत या ठिकाणी पोलिसांकडून बघू शकता सध्या पोलिसांसोबत लाठीचार्ज देखील या ठिकाणी गर्दी पांगवण्यासाठी चालू आहे. या ठिकाणी बघू शकता पोलीस जे आहेत ते आता सध्या लाठीचार्ज देखील आपल्याला दिसून येत आहे. ज्यांनी या ठिकाणी जो आहे तो मोठ्या कोर्टाबाहेर मोठा गदारोळ झालेला आहे. वाल्मिक कराड यांचे समर्थक आणि देशमुख यांचे समर्थक या ठिकाणी आहे आणि त्यामुळे आता पोलीस प्रशासनाने जे आहे त्या नागरिकांना ताब्यात देखील या ठिकाणी घेताना आपण पाहत आहोत. आणि हे दृश्य आपण सध्या पाहत आहोत, कारण या ठिकाणी जे आहे ते आता कराड आणि देशमुख दोघांचे समर्थक जे आहेत ते आमने सामने आले होते. या ठिकाणी घोषणाबाजी जी आहे ती गर्दी पांगवण्यासाठी जे आहे ते पोलिसांनी सध्या लाठीचार्ज देखील या ठिकाणी केलेला आहे.
या ठिकाणी जे आहे ते आता आपण बघू शकतो सध्या नागरिक देखील या ठिकाणी.
विजय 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 तुमचा आवाज नीट येत नाहीये. मात्र
मी बोलतो दोन मिनिटं. वकील म्हणून मांडत नाही, तर मी एक माणूस म्हणून या ठिकाणी भूमिका मांडतोय. तर खऱ्या अर्थाने स्टंटबाजी जे करण्यात वाल्मिक अण्णा समर्थक मी अजिबात नाहीये, परंतु अण्णावर प्रेम करणारा हा संपूर्ण जिल्हा आहे आणि या जिल्ह्यामध्ये काम करत असताना जर तुम्ही विनाकारण एखाद्याला बदनाम करायच्या हेतूने जर तुम्ही काही प्रयास करत असाल तर या ठिकाणी कोर्ट प्रेमासिस मध्ये जर तुम्ही या ठिकाणी काहीतरी नडखोटी करत असाल आणि पोलीस प्रशासन पोलीस प्रशासन या ठिकाणी जर दादागिरी करत असेल सहन करून घेणार नाही.
नहीं चलेगी, नहीं चलेगी पुलिस की दादागिरी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी पुलिस की दादागिरी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी पुलिस की दादागिरी, नहीं चलेगी.
या ठिकाणी शिवाजीनगरला चला, हेमा पिंपळेच्या विरोधात शिवाजीनगरला, हेमा पिंपळेच्या विरोधात शिवाजीनगरला चला, हेमा पिंपळेच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस स्टेशन दादागिरी चालली आहे, या ठिकाणी दादागिरी चालली आहे, तर पोलीस स्टेशन आम्हाला अटक करायला या ठिकाणी लागलाय.
नक्कीच आपण पाहतोय की आता वाल्मिक यांच्या घोषणाबाजी झाली आहे. आता जे आहे ते आता वाल्मिक कराड यांच्या विरोधात घोषणाबाजी देखील या ठिकाणी करण्यात त्यांच्या समर्थक जे आक्रमक झाले, काही समर्थकांना जे आहे ते पोलिसांनी ताब्यात देखील घेऊन आता बीड शहरातील शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये त्यांना नेलेलं आहे. त्यामुळे आता या ठिकाणी गर्दी पाहण्यासाठी जे आहे ते आता अनेक नागरिक जे आहेत ते घोषणाबाजी करत आहेत. पोलिसांच्या
या ठिकाणी स्टंटबाजी चालू आहे.
आणि जे आहे ते आक्रमक झाल्याचं निघाले आणि पोलीस देखील त्यांना रोखण्यासाठी जे आहे ते प्रयत्न करत आहेत.
या ठिकाणी सगळ्यात अगोदर प्रामाणिकपणे सांगतो की आदरणीय
आणि पोलिसांनी मोठा बंदोबस्त या ठिकाणी वाढवण्यात आलेला आहे. परंतु सध्या जर पाहिलं तर सध्या त्याचे समर्थक जे आहेत ते आक्रमक आहेत, रस्त्यावरती उतरलेले आहेत. घोषणाबाजी यामध्ये करण्यात आली, काही महिलांना देखील यामध्ये ताब्यात घेण्यात आलं. देशमुख या ठिकाणी पोलीस आपण बघू शकतो जे आहे ते थेट आरोपींना पकडण्यासाठी त्यांना मारला कारण या ठिकाणी घोषणाबाजी करून या ठिकाणी जे आहे ते पोलिसांना आहे हा त्यांच्या संबंधासाठी जे आहे ते पोलिसांना या ठिकाणी पाठीमार्ग लागताना आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहिलं तर जे आहे ते कोर्टाबाहेर मोठी गर्दी करून आहे त्या ठिकाणी घोषणाबाजी करत आहे. यामध्ये काही वकिलांचा देखील या प्रकरणामध्ये सहभाग झाल्याचं पाहायला मिळालं आहे. एक समाज म्हणून मी या झाल्याचं म्हणलं आणि या ठिकाणी जे आहे ते पोलीस आता सतर्क झाले आहेत. तयार पोलीस आता त्या आरोपींना जे आहे ते पकडण्याचा प्रयत्न करत आहेत आणि त्यामुळे आता जे आरोपी जे आहेत त्यांना सध्या आरोपींना
न्यायालय परिसरामधून पाहतो जे लोक होते या ठिकाणी घोषणाबाजी करत होते. मोठा गोंधळ जो होता तो न्याय बीडच्या न्यायालय परिसरामध्ये उडालेला आहे.
त्या आरोपींना देखील पोलिसांनी या ठिकाणी शिवाजीनगर घेऊन जाण्यात येत आहे.
वाल्मिक कराड याला सात दिवसांची सुनावण्यात आलेली नंतर आता या ठिकाणी मोठा गोंधळ झाल्याच्या नंतर पोलिसांनी अनेक लोकांना जे आहे ते आता ताब्यात घेतलेला आहे.
त्यानंतर त्यांच्यावरती आता पोलीस काय कारवाई करतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. सध्या तरी पाहिलं तर पोलीस या ठिकाणी सदरील प्रकरणी आता वातावरण जे आहे ते निवळण्याचा प्रयत्न करताना आपल्याला पाहायला मिळतात. जानी.
विजय, माझा आवाज येतोय आपल्यापर्यंत? विजय, माझा आवाज येतोय? विजय, माझा आवाज पोहोचतोय आपल्यापर्यंत?
नक्कीच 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 येतोय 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 जान्हवी, येतोय.
विजय विजय नक्की काय झालेलं आहे? वकिलांचं काय म्हणणं आहे? आता जे वकील बोलत होते नेमकं काय म्हणणं होतं त्यांचं? तुम्ही थोडेसे बाजूला या आणि बोला म्हणजे व्यवस्थित ऐकू येईल.
नक्कीच नक्कीच जान्हवी, जर पाहिलं तर या ठिकाणी जे आहे ते संतोष देशमुख यांच्या समर्थकांनी घोषणाबाजी केली होती. त्यानंतर वाल्मिक कराड यांचे समर्थक देखील या ठिकाणी होते, त्यामध्ये वकील देखील समावेश होते आणि सुनावणी पार पडल्यानंतर त्यांना सात दिवसाची पोलीस कोठडी जी आहे ती घेऊन गेले होते. त्यानंतर जर आपण पाहिलं तर त्यांना पोलीस जे आहे ते आता पोलीस स्टेशनकडे घेऊन जात असताना त्यांच्या समर्थकांनी त्यांना घोषणाबाजी देखील केली आहे. त्या त्यांच्या विरोधात जे आहे ते देशमुखांच्या समर्थकांनी घोषणाबाजी केली होती. त्यानंतर त्यांचे समर्थक या साईडला होते. वाल्मिक कराड हे निर्दोष असल्याची घोषणाबाजी त्यांच्याकडून करण्यात आली. पोलीस आणि जाणून बुजून त्यांच्यावरती खोटा आरोप लावला जात असल्याची प्रतिक्रिया जी आहे ते आंदोलकांनी या ठिकाणी दिली. थेट कोर्टामध्ये जे आंदोलन झालं आहे, कोर्टाच्या समोर हे आंदोलन झाल्याचं पाहायला मिळालं. कोर्टातून वाल्मिक कराड यांना बाहेर घेऊन जात असताना जी परिस्थिती उद्भवली होती, त्यामुळे या ठिकाणी तणावाची परिस्थिती जी आहे ती निर्माण झाली होती. पोलिसांनी या ठिकाणी निवडण्यासाठी मोठा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. या ठिकाणी पाहिलं आपण ते काही आंदोलक जे आहे, महिला जे आहे त्यांना पोलीस ताब्यात घेऊन सीआयडीचे पथक देखील या ठिकाणी आहे. ही टीम जी आहे ती आता साधारणपणे या ठिकाणी आता पोलीस स्टेशन कोर्टाच्या बाहेर आपल्याला जाताना पाहायला मिळत आहे आणि सध्या पोलीस देखील या ठिकाणी सतर्क झालेले आहे. संतोष संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला जे आहे ते आता न्याय द्यायची भूमिका जी आहे ती या ठिकाणी काही जणांनी घेतली होती. तर वाल्मिक कराड यांचे समर्थक देखील या ठिकाणी उपस्थित होते. त्यांच्या समर्थकांकडून देखील जे आहे ते मोठी घोषणाबाजी करण्यात आली होती. संतोष संतोष वाल्मिक कराड जे आहे ते निर्दोष घोषणाबाजी त्यांच्याकडून करण्यात आली. त्यांच्यावरती करण्यात आलेले आरोप जे आहे ते चुकीचे असल्याचे या ठिकाणी मांडण्यात आलं होतं. त्यानंतर आता थेट आंदोलन या ठिकाणी करण्यात आलं. पोलिसांच्या विरोधात देखील या ठिकाणी आंदोलन करण्यात आलं. एकत्र जमाव निर्माण झाला असल्याने पोलिसांनी या ठिकाणी सौम्य लाठीचार्ज देखील केल्याचं आपण पाहिलेलं आहे, दृश्यांमध्ये आपण दाखवलंय. त्यामुळे आता पोलीस
लावल्याचं आपल्याला दिसून येत आहे. आणि आता जे आंदोलक जे आहे त्या आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं असून आता शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये सर्व आंदोलनकर्त्यांना पोलिसांनी ठेवलेलं आहे. त्या ठिकाणी आता त्यांच्यावरती कारवाई करण्याची प्रक्रिया जी आहे ती देखील सुरू झालेली आहे. मात्र आता वाल्मिक कराड यांना सात दिवसाची पोलीस कोठडी सुनावली असल्याने आता ही परिस्थिती निर्माण झालेली आहे.
त्या संदर्भात काही कळलंय का?
त्यामुळे आज ही परिस्थिती झाली.
वाल्मिक कराडला कोणत्या पोलीस कोठडीमध्ये नेण्यात येते या संदर्भात आतापर्यंत काही कळलंय का?
नक्कीच जर पाहिलं जान्हवी तर या बाबतीत अधिकृत माहिती कुठे आली नाही, कारण कोणत्या पोलीस ठाण्यामध्ये त्यांना ठेवण्यात आलं हे माहिती मिळाली नाही. परंतु यापूर्वी जर पाहिलं तर वाल्मिक कराड यांना चौदा दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. त्यानंतर त्यांना बीड शहर पोलीस ठाण्यामध्ये ठेवण्यात आलं होतं आणि त्यानंतर आज कोणत्या पोलीस ठाण्यामध्ये ठेवण्यात आलं ही माहिती अद्याप पोलिसांनी दिलेली नाही. मात्र सध्या जर बघितलं तर तासभरापासून या ठिकाणी तणावाची परिस्थिती निर्माण झाली आणि त्यामुळे या बाबतीत अधिकृत माहिती मिळाली नाही. मात्र थोड्याच वेळामध्ये आता वाल्मिक कराड यांना कोणत्या पोलीस ठाण्यामध्ये दाखल केलं हे माहिती मिळेल.
अगदीच आता थोड्या वेळापूर्वी जो राडा झालाय तो शमलाय असं आपण म्हणू शकतो विजय.
जी राडा झाला त्यावरती पोलिसांनी नियंत्रण आणलं असून आता सध्या पोलीस बंदोबस्त आहे तो कोर्टाबाहेर वाढवलेला आहे आणि या ठिकाणाहून जे आहे आता जे न्यायाधीशांची गाडी देखील जाणार, त्यामुळे या ठिकाणी पूर्ण शांतता परिस्थिती जी आहे ती या ठिकाणी निर्माण झाल्याची पाहायला मिळत आहे. आणि जे आंदोलक जे आहेत त्यांना देखील ताब्यात या ठिकाणी घेतलेलं आहे.
जी
या ठिकाणी संपूर्ण आता कोर्टाच्या बाहेर जे आहे संपूर्ण नागरिकांना या ठिकाणाहून काढण्यात आलं आहे. दोन्ही समर्थक जे आहेत संतोष देशमुखांचे समर्थक देखील या ठिकाणाहून बाहेर जे आहे ते घेण्यात आलेले आहे आणि या ठिकाणाहून संपूर्ण जे आहेत कराड जे आहे ते कराडांचे समर्थक देखील या ठिकाणाहून आता पोलिसांनी बाहेर काढलेले आहे. त्यामुळे आता या ठिकाणची परिस्थिती कुठेतरी निवळल्याची असं म्हणावं लागेल.
अगदीच अगदीच या सगळ्या घटनांकडे तुमचं लक्ष असेलच. तुर्तास धन्यवाद. तर आपण पाहतोय देशमुख आणि कराड न्यायालयाबाहेर आमने सामने आले होते, मात्र आता परिस्थिती नियंत्रणामध्ये आलेली आहे. देशमुख कराड समर्थक हे न्यायालयाबाहेर आमने सामने आले होते. देशमुख समर्थकांचं म्हणणं होतं फाशीची शिक्षा वाल्मिक कराडला देण्यात यावी असं अशी मागणी करण्यात आली होती. सात दिवसांची पोलीस कोठडी आता वाल्मिक कराडला सुनावलेली आहे. कसून चौकशी त्याची या सात दिवसामध्ये केली जाणार आहे. मात्र तरी देखील देशमुख समर्थक जे आहेत ते इथे आंदोलन करत होते आणि त्यांच्याच विरोधात आता कराड समर्थक देखील यांनी देखील आंदोलन केलं होतं. बाचाबाची या दोघांमध्ये झालेली आहे, दोन्ही गटामध्ये झालेली पाहायला मिळाली. मात्र पोलिसांनी हा ही सगळी परिस्थिती नियंत्रणामध्ये आणलेली आहे. सौम्य लाठीचार्ज देखील त्यांना करावा लागलेला आहे. मात्र आता परिस्थिती निवळलेली आहे. आंदोलकांना पोलीस ठाण्यामध्ये घेऊन गेलेले आहेत. तर काही वेळापूर्वीही न्यायालयाबाहेर परिस्थिती निर्माण झाली असल्याचं आपण पाहिलंय. वाल्मिक कराडला सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावल्यानंतर या सत्र न्यायालयाबाहेर देशमुख समर्थक आणि कराड समर्थक यांच्यामध्ये बाचाबाची झाल्याचे पाहायला मिळाले. बीड सत्र न्यायालयाबाहेर हा राडा झाल्याचं पाहायला मिळालेला होता आणि आता तिथे शांतता आहे, नियंत्रणात परिस्थिती पोलिसांनी आणलेली आहे. सौम्य लाठीचार्ज पोलिसांना करावा लागला. काही आंदोलकांना देखील पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहे. शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये त्यांना घेऊन जाण्यात आलेलं आहे. मात्र वाल्मिक कराडला कोणत्या पोलीस कोठडीमध्ये ठेवण्यात येणार आहे या संदर्भातली अजूनही माहिती मिळालेली नाहीये. सात दिवस त्याला पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. बावीस तारखेपर्यंत वाल्मिक कराडची कसून चौकशी केली जाणार आहे.
देशमुख आणि कराड समर्थक हे बीड सत्र न्यायालयाबाहेर आमने सामने आल्याचं पाहायला मिळालं. बीड कोर्टाबाहेर कराड विरोधात आंदोलन करण्यात आलं, तर कराड समर्थकांनी देखील आंदोलन केलं आणि त्यांच्यामध्ये बाचाबाची झाली. कराड विरोधात जोरदार घोषणाबाजी देशमुख समर्थकांकडून करण्यात आली. देशमुख आणि कराड समर्थक हे आमने सामने आल्याचं पाहायला मिळालं. बीड कोर्टाबाहेर देखील कराड विरोधात आंदोलन करण्यात आलं, मात्र पोलिसांनी सगळी परिस्थिती नियंत्रणात आलेली आहे आणि पोलिसांनी काही आंदोलकांना शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये घेऊन गेलेले आहेत. वाल्मिक कराडला सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावल्यानंतर देशमुख आणि कराड समर्थक हे बीड कोर्टाबाहेर आमने सामने आल्याचं पाहायला मिळालं. तर आता परिस्थिती नियंत्रणात असून पोलिसांना सौम्य लाठीमार करावा लागला आणि त्यानंतर काही आंदोलकांना पोलीस ठाण्यामध्ये घेऊन गेल्यात. सध्या तरी परिस्थिती निवळलेली आहे, मात्र कराडच्या मूळ गावात देखील कराड समर्थक आंदोलन करतायत.